मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर आपण मागच्या काही व्हिडिओमधून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये कशी राजकीय परिस्थिती आहे याचा आढावा घेत आहोत. तसंच जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात पुढील संभाव्य आमदार कोण असतील याचाही राजकीय जाणकारांच्या अभ्यासानुसार अंदाज घेत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Chandrapur जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघात नेमके कोणते संभाव्य आमदार असू शकतील याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी Chandrapurमध्ये भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव केला. त्यामुळे Chandrapur जिल्ह्यात काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. तर महायुतीच्या नेत्यांनी पराभवातून धडा घेऊन जिल्ह्यात जोरदार मोर्चेबांधणीला सुरुवात केलेली आहे. मंडळी, Chandrapur जिल्ह्यात विधानसभेचे राजुरा, Chandrapur, Ballarpur, Brahmpuri, Chimur आणि वरोरा असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी राजुरा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे सुभाष धोटे, Chandrapurमध्ये अपक्ष किशोर जोरगेवार, बल्लारपूरमध्ये भाजपाचे सुधीर मुनगंटीवार, ब्रह्मपुरीमध्ये काँग्रेसचे विजय वडेट्टीवार, चिमूरमध्ये भाजपाचे बंटी भांगडिया हे विद्यमान आमदार आहेत. तर वरोरा मतदारसंघातील आमदार प्रतिभा धानोरकर या लोकसभेवर निवडून गेल्याने ही जागा सध्या रिक्त आहे. आता या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा आपण एक एक करून आढावा घेऊयात. तर Chandrapur जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे राजुरा. राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे सुभाष धोटे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुभाष धोटे यांनी वामनराव चटप यांचा दोन हजार पाचशे एक मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राजुऱ्यामधून काँग्रेसला तब्बल एकोणसाठ हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत इथे काँग्रेसचं पारडं जड राहणार आहे. तसेच येथून सुभाष धोटे हे पुन्हा एकदा आमदार म्हणून विधानसभेवर जाण्याची शक्यता आहे. Chandrapur जिल्ह्यामधील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे Chandrapur. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या Chandrapur विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष किशोर जोरगेवार हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत किशोर जोरगेवार यांनी भाजपाच्या नानाजी शामकुळे यांचा तब्बल बहात्तर हजार सहाशे एकसष्ट मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसला तब्बल एकोणचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघातही काँग्रेससाठी अनुकूल परिस्थिती आहे. Chandrapurमधून विद्यमान आमदार किशोर जोरगेवार हे यावेळी भाजपाकडून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून तगडा उमेदवार दिला जाऊ शकतो. त्यानंतर Chandrapur जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बल्लारपूर. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री सुधीर मुनगंटीवार हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसच्या विश्वास झाडे यांचा तेहतीस हजार दोनशे चाळीस मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत स्वतः सुधीर मुनगंटीवार हे रिंगणात असतानाही येथून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना तब्बल अठ्ठेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे यावेळी बल्लारपूरमध्ये महाविकास आघाडीकडून तगडा उमेदवार दिला गेल्यास सुधीर मुनगंटीवार यांना ही निवडणूक जड जाऊ शकते.
मात्र सध्या तरी येथे समोर तगडा उमेदवार दिसत नसल्याने सुधीर मुनगंटीवार यांचं पारडं जड दिसत आहे. पुढे Chandrapur जिल्ह्यामधील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरीमध्ये काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे विद्यमान आमदार आहेत. विजय वडेट्टीवार यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या संदीप गड्डमवार यांचा अठरा हजार पाचशे एकोणपन्नास मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवाराला सुमारे चोवीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे इथे काँग्रेस मजबूत स्थितीत असून विजय वडेट्टीवार हे पुन्हा एकदा विधानसभेवर सहजपणे निवडून जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर Chandrapur जिल्ह्यातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चिमूर. चिमूर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे बंटी भांगडिया हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बंटी भांगडिया यांनी काँग्रेसच्या सतीश वारजूकर यांचा नऊ हजार सातशे बावन्न मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत चिमूरमध्ये काँग्रेसला सदतीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथे सध्या काँग्रेसचं पारडं जड आहे. सध्या मिळत असलेल्या संकेतांनुसार इथून भाजपाकडून बंटी भांगडिया यांच्यासोबतच वसंत वारजूकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तर काँग्रेसकडून अविनाश वारजूकर आणि शिवानी वडेट्टीवार यांच्या नावाची चर्चा आहे. आणि आता Chandrapur जिल्ह्यातील सहावा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वरोरा. वरोऱ्यामध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर ह्या विद्यमान आमदार होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये प्रतिभा धानोरकर यांनी शिवसेनेच्या संजय देवतळे यांचा दहा हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसला सदतीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे ते काँग्रेसचं पारडं जड आहे. तसेच येथून धानोरकर कुटुंबातील सदस्याचंच नाव चर्चेत आहे. एकूण परिस्थिती पाहता Chandrapur जिल्ह्यामध्ये सत्ताधारी भाजपा आणि महायुतीसमोर अवघड आव्हान दिसत आहे, तर विरोधी पक्षातील काँग्रेस आणि महाविकास आघाडीसमोर मोठी मुसंडी मारण्याची संधी दिसून येत आहे. आता तिथं नेमकं कोण वरचढ ठरेल आणि कोण असतील तिथले संभाव्य आमदार याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.